Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी अळूची वडी पाहणार आहोत. ही आळूची आळूची वडी तुम्हाला बांधून किंवा कोणतेही पीठ मळून करायची नाही, खूपच वेगळी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही आळूची वडी कधीच केली नसणार, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर इथे मी अळूची पाने घेतलेली आहेत, तर ही सात ते आठ पाने आहेत. तुम्हाला जितक्या लोकांसाठी अळूची वडी बनवायची आहे तितके तुम्ही पाने इथे घेऊ शकता. तर आता पाने मी स्वच्छ इथे दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहेत. पाने धुवून झाले की आपण अशा पद्धतीने याच्या पाठच्या साईडच्या शिरा काढून घेणार आहोत. अळूच्या पानं नेहमी काळा देठ असलेलीच अळूची पानं घ्या, म्हणजे ती खवखवत नाही. आता व्यवस्थित अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. शिरा जर काढायच्या राहिल्या तर अळूची पाने खवखवू शकतात, त्यामुळे शिरा काढायच्या विसरू नका. तर इथे सर्व अळूच्या पानांची मी शिरा काढून घेणार आहे. सुरीच्या साहाय्याने झटपट अशा आपण शिरा सेपरेट करू शकतो. खूपच सोपी पद्धत आहे आणि नवीन पद्धत आहे आणि अगदी झटपट तयार होतात अशा पद्धतीने जर अळूच्या वड्या तुम्ही केल्या तर. तर बघा, इथे सर्व अळूच्या वड्यांची पानं मी स्वच्छ सोलून घेतलेली आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला रोल करायचा आहे आणि मधनं कट करायचं आहे. मधनं कट झालं की पुन्हा उभ्या दोन ते तीन लाईनमध्ये कट करायचं आहे आणि बारीक असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही चार ते पाच पाने देखील धरू शकता चिरताना. फक्त चिरताना आपल्याला पाने बारीक चिरायची आहे, मोठी मोठी ठेवू नका. बारीक पाने चिरली की अळूची वडी ही खुसखुशीत होते आणि कुरकुरीत होते. तर आता इथे मी सर्व अळूची पानं अशी चिरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व अळूची पाने आपण चिरून घेतलेली आहेत. आता एक बाऊल घेऊया, त्यामध्ये पाच ते सहा चमचे बेसन पीठ घातलेलं आहे मी. एक लहान आकाराचा म्हणजेच पोह्या खायचा चमचा आपण वापरलेला आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि बेसन पीठ मिक्स करून घेऊया. आता लागेल असं पाणी घालून हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील हे बॅटर मिक्स करू शकता. आपल्याला सर्व गुठळ्या यातल्या फोडून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा मी थोडं थोडं करून असं पाणी ॲड करत आहे आणि बॅटर छान फेटून घेणार आहे. तर इथेच माझं बॅटर छान फेटून झालेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे याची. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अशाच पद्धतीने ठेवायचं आहे.
तर गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण एक पळी तेल घालून घेऊया. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिरे पावडर घातलं तरी देखील चालेल. यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घातलेल्या आहेत. लसूण जर तुम्ही आळूच्या वड्यांमध्ये घातला तर लसणाचा खूप छान असा फ्लेवर आळूच्या वड्यांमध्ये येतो आणि खूप छान लागते आळूची वडी. आता लसूण छान तेलामध्ये खरपूस होऊन द्यायचा आहे. यामध्ये मी अर्धा चमचा ओवा देखील घातलेला आहे. ओवा देखील आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरचीचा ठेचा देखील वापरू शकता. आता हे मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. तर इथे मसाले छान तेलामध्ये फ्राय करून झाले की यामध्ये एक चमचा हवरी घालूया. तर इथे मी पांढरी हवरी वापर केलेला आहे. आता हवरी देखील तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले फ्राय झाले की जी आळूची पाने चिरून घेतली होती ती आपण यामध्ये घालून घेऊयात. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा सर्व आळूची पाने घालून घेतल्यावर आपण हे कलथ्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे स्लो ठेवा म्हणजे मसाला हा करपणार नाही. आता यामध्ये लागेल इतपत मीठ घालून घेऊया. मीठ इथे तुम्ही लक्षपूर्वक घाला किंवा कारण की आपण जे बेसन पीठ घेतलेलं होतं त्यामध्ये देखील मिठाचा वापर केलेला आहे. आता आळूची वडी एक मिनिटभर आपल्याला अशीच तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आता एक मिनिटभर हे परतून झालं की यामध्ये जे बेसन पिठाचा घोळ करून घेतला होता तो घालून घेऊया. तर इथे बेसन पिठाचं बॅटर घालताना तुम्ही गॅस फास्ट करू नका, नाहीतर बॅटर हे लगेच खाली करपू शकतं. त्यामुळे इथे गॅस बंद करा किंवा स्लो ठेवा एकदम. आता गॅस तुम्ही चालू केला तरी देखील चालेल आणि आपण हे आता मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल त्यामध्ये देखील तुम्ही हे बनवू शकता, म्हणजे खाली लागणार नाही. आता गॅस स्लो ठेवून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे. तर आता बघा इथे सतत हलवून आपल्याला एक मिनिट झालेला आहे. तर आपण अजून एक मिनिटभर हे झाकण ठेवून शिजत ठेवलेलं होतं. आता बेसन पीठ आणि आळूची जी पानं आहेत ती छान शिजून द्यायची आहे आपल्याला यामध्ये.
आता झाकण काढून पुन्हा आपण कलथ्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनटं पुन्हा हे झाकण ठेवून शिजून देऊया आपण. अशा पद्धतीने आळूची वडी केली तर याला शिजायला देखील खूप कमी वेळ लागतो. अगदी चार ते पाच मिनिटात हे वाफेवरती शिजलं जातं. तर बघा, एक ते दोन मिनिटातच आपली आळूची वडी ही शिजलेली आहे. तर आता इथे एका तेल एका ताटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतेही इथं भांडं वापरू शकता. तेल लावून घेतल्यावर अशा पद्धतीने खाली आपण हवरी घालणार आहे, म्हणजे आळूच्या वड्या दिसायला खूप छान दिसतात. आता जे शिजवलेलं बॅटर आहे ते आपण लगेचच या ताटावरती टाकून घेऊया. बॅटर थंड होऊन देऊ नका, नाहीतर आपल्याला हे थापता येणार नाही. गरम गरम असतानाच आपण यामध्ये हे घालून घेणार आहे. आता हाताला थोडंसं थंड पाणी लावून हे थापून घ्यायचं आहे आपल्याला. थंड पाणी किंवा तुम्ही तेलाचा देखील हात घेऊ शकता आणि हे व्यवस्थित असं थापून घेऊ शकता. तुम्हाला वडी कितपत जाड किंवा कितपत पातळ ठेवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही जाड किंवा पातळ धरू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने ही मीडियम साईज ठेवलेली आहे आणि पुन्हा यावरती थोडीशी हवरी घालून घेणार आहे. हवरी घातली की आपण हाताच्या साहाय्याने दाबून घेणार आहे, म्हणजे हवरी ही छान चिटकली जाते. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता आळूचे जे आपण थापलेलं होतं ते मी पाच ते दहा मिनटं थंड करून घेतलेलं आहे. गरम गरम कट करू नका, नाहीतर आपल्या वड्या ह्या तुटू शकतात. सुरुवातीला आपल्याला छान हे थंड करून घ्यायचं आहे, मगच कट करायचं आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये आळूची वडी कट करायची आहे त्या साईजमध्ये किंवा जो तुम्हाला आकार द्यायचा असेल तो तुम्ही आकार देऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेणार आहे. तर बघा, इथे आपल्या सर्व वड्या कट करून झालेल्या आहे आणि अगदी सहज वड्या निघल्या जातात. ते अशा परफेक्ट वड्या तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा, खूपच झटपट आणि खूपच लवकर तयार होतात. तर आता एका कढईमध्ये आपण तेल तापत ठेवूया. जर तुम्हाला ह्या वड्या परतायच्या असतील तर तुम्ही थोडंसं तेल टाकून देखील परतू शकता, पण तळून जर वड्या केल्या तर त्या वरनं खूप क्रिस्पी आणि आतून थोड्याशा मऊसूद अशा होतात, म्हणून तळून एकदा नक्की करून बघा. तर आता तेल कडकडीत असं तापून घ्यायचं आहे आपल्याला आणि या वड्या यामध्ये सोडायचं आहे. गॅस या टायमाला तुम्हाला फास्ट ठेवायचा आहे, स्लो गॅस करू नका, नाहीतर वड्या इरमू शकतात. तर आता इथे फास्ट गॅसवरती सर्व वड्या मी तळून घेणार आहे. जर तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही एका टायमाला सर्व वड्या ॲड करू शकता त्यामध्ये.
तर इथे फास्ट गॅस करून छान गोल्डन ब्राऊन कलर येतोपर्यंत आपल्याला वड्या खरपूस अशा तळून द्यायच्या आहेत. तर बघा, खरपूस अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित असं तेल निथळून द्यायचं आहे. अशा पद्धतीने वड्या केल्या तर त्या जास्त तेलकट देखील होत नाही. तर आता दुसरी बॅच देखील मी इथे तळून घेणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.